ठरलं तर मग या मालिकेच्या 11 जानेवारीच्या प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता सुमन काकूंचा शोध घेण्यासाठी अर्जुन, सायली आणि इन्स्पेक्टर सावंत यांची टीम पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलीय. शोध घेत असताना अचानक एका ठिकाणाहून आवाज येतो आणि अर्जुन सायलीचं लक्ष तिकडे जाते. कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आल्यामुळे दोघेही सावध होतात आणि थेट त्या दारापर्यंत पोहोचतात जिथे सुमन काकूंना डांबून ठेवण्यात आले आहे. दाराच्या आतलं दृश्य मात्र वेगळंच आहे. तिथे केवळ सुमन काकूच नाही तर प्रिया आणि नागराजनं महिपतला सुद्धा पकडून ठेवलंय. आपले पाप उघड होईल या भीतीनं प्रिया पूर्णपणे हादरून गेली आहे. अर्जुन आणि सायली अगदी दाराच्या बाहेर उभे असल्याचे पाहून प्रिया घाबरत नागराजला म्हणते, आता काय करायचं? अर्जुन आणि सायली चक्क दाराशी येऊन थांबलेत. अर्जुन आणि सायली हे दार उघडून सुमन काकूंची सुटका करणार का, की पुन्हा एकदा प्रिया आणि नागराज काहीतरी नवी युक्ती लढवून तिथून पळ काढणार? हे पाहणे आता औत्सुक्याचं ठरेल. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा ठरलं तर मग. पुढील भागाच्या अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.